नाही, Chandgad नगर परिषदेमध्ये त्या ठिकाणी आमचे माजी आमदार राजेश पाटील त्या तालुक्याचे नेते आहेत. त्यांची तक्रार अशी होती की भारतीय जनता पक्ष किंवा शिंदे गट आपल्याला कुणी बोलायला तयार नाही. कालपासून निवडणुकीची उमेदवारी अर्ज भरायची सुरुवात झालेली आहे, म्हणून त्यांनी आपल्या श्रेष्ठींची परवानगी काढून कैलासवासी बाबासाहेब कुपेकरच्या कन्या ज्या आता पवारसाहेब गटात आहेत त्या Nandatai Kupekar यांच्यावर चर्चा त्यांनी केली आणि त्यांची Rajarshi Shahu Aghadi म्हणून काल त्यांनी स्थापन केली आणि त्याला आशीर्वाद देण्यासाठी मी त्या ठिकाणी उप उपस्थित होतो. त्यानंतर आमदार शिवाजीराव पाटील साहेबांचा मला फोन आला, ते म्हणाले माझी आणि नंदाताईची बोलणी होऊन आमची चर्चा झालेली होती आणि आता तुमच्यामुळं ते करायला तयार नाहीत. मी म्हटलं तुम्ही काय मला कधी बोलला नव्हता, परंतु आता जी दोघांची आघाडी झालेली आहे आणि मी त्यावेळी उपस्थित होतो आणि अशा पद्धतीच्या माझ्या भावना त्यांना मी कळवल्या.
हाच फॉर्म्युला जिल्हा
हे इतर ठिकाणी
महाराष्ट्रात इतर ठिकाणी
जिल्ह्यात इतर ठिकाणी,
नाही, या ठिकाणी आता माझ्याच मतदारसंघामध्ये Kagal मध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्यावर चर्चा सुरू आहे. Gadhinglaj मध्ये जवळजवळ भारतीय जनता पक्ष आमची युती झालेली आहे. त्यामुळे हा फॉर्म्युला सगळीकडे नाही. ज्या ठिकाणी आपापली स्वबळावर लढणार आहेत, आता Chandgad मध्ये जर भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढणार असेल तर मग दुसरी आघाडी करू शकतात. परंतु एक आहे की महाविकास आघाडीच्या कुठल्याही पक्षाचं चिन्ह आम्ही घेऊ देणार नाही, आम्ही स्वतंत्र आघाडी तिथं करतील असंच समन्वय समितीत सुद्धा ठरलेलं आहे.
पण Kagal मध्ये पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि तुम्ही एकत्र येणार?
नाही नाही, Kagal मध्ये राष्ट्रवादी पक्ष हा फार छोटा पक्ष आहे आणि तिथं भारतीय जनता पक्ष आमची चर्चा चालू आहे.
जिंकणे हा जिंकणे हा एकमेव निकष ठेवून ही युती झालेली आहे.
त्याचबरोबर
नाही, काय होतंय की ज्यांची शक्ती मोठी आहे ती दुसऱ्या पक्षावर चर्चा करत नाहीत, मग त्यांनी काय करायचं? मग त्यांना आघाडीचा फॉर्म्युला हा तिन्ही पक्षांनी मान्य केलेला आहे.
ओके, मग अशाच प्रकारे इतर समन्वय समितीची बैठक होते, त्यामध्ये देखील हा फॉर्म्युला अंमलात आणला जाईल किंवा या संदर्भात चर्चा होईल?
नाही, अशा चर्चा आता ज्या ठिकाणी राष्ट्रवादी आम्ही प्रबळ आहे तिथं कधी होणार नाही.
हां.
आता मुख्यमंत्री महोदय स्वतःच बोलले ना की पिंपरी चिंचवडमध्ये भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी वेगवेगळे लढेल, कारण त्याच्यामुळे शत्रूला फायदा होणार नाही, यामुळे ही रणनीती आमची आहे.
ओके
पण ते
पण राज्यात पहिल्यांदाच दोन्ही राष्ट्रवादी अधिकृत एकत्र आलेत साहेब.
अधिकृत नाही आले, आघाडी झालेली आहे, एकत्र नाही आले.
हा, तेच ना, आघाडी झाली. हा, आघाडी झाली आहे.
पण शरद पवारांच्या पक्षाची हातमिळवणी करणं हे भाजपला खटकणारं वाटत नाही का?
नाही, आता आधी शिवाजीराव पाटलांची त्यांची बोलणी झालीच होती ना. भारतीय जनता पक्षाचे आज जे आमदार आहेत त्यांची त्यांची बोलणी फायनल झालेली होती.
नाही, पण तानाजी सावंतांसारख्यांनी नेत्यांनी टीका केलेली होती वेगळ्या शब्दामध्ये, खालच्या स्तरावर जाऊन दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत असं म्हटलं.
आपण एक एक रणनीती ठरवलेली आहे, विरोधी महाविकास आघाडीला कसाही प्रकारचा फायदा होणार नाही या पद्धतीची रणनीती आपण आखलेली आहे.
पण ते महाविकास आघाडीचा पार्ट आहे तो, ते फायदा होणार नाही का?
नाही, पाच आता आघाडी झालेली आहे ना.
ओके त्याचबरोबर पार्थ पवारचा विषय जो आहे तो काही प्रमाणात होता, त्यानंतर हा जमीन व्यवहार देखील रद्द झाला, परंतु यामुळे थोडीशी पक्षाची बदनामी जी आहे ती झाली पाहायला.
नाही, तुमच्या एक लक्षामध्ये आलं असेल, ज्या वेळा ही घटना घडली आणि चार वेळा आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी चारही ठिकाणी मुलाखतीमध्ये सांगितलं की हे मला प्रकरण माहिती नव्हतं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी जनतेच्या कामामध्ये आणि विकास कामामध्ये मी असतो. आणि आपण बघितलं असाल की त्यानंतर दादा हा किती सच्चा आहे हे जनतेने ओळखलं. तर दादाला माहिती नव्हतं, शत्रूंनी सुद्धा अशी शंका उपस्थित केली नाही. आणि मग ठीक आहे, तुमच्या म्हणण्याप्रमाणे थोडंसं आपल्या मुलांना सुद्धा आपण व्यवस्थितपणानं अशा गोष्टी समजावून सांगण्याचं काम ते भविष्यात करतील. परंतु दादांचा आपण या प्रकरणामध्ये लोकांना पटलेला आहे की दादाचा अजिबात यामध्ये संबंध नाही.
काही काही राजकारणी तुमच्या पक्षाला दलालांचा पक्ष असंच संबोधतात. काही ठिकाणी महा Mahayuti मध्ये मतभेद दिसत आहेत, मनभेद दिसत आहेत. यावर आजच्या मन समन्वय समितीमध्ये चर्चा अपेक्षित आहे.
आता बाकीच्या पक्षाबद्दल कसं बोलायचं, नाव घेऊन बोलला तर मी त्याला बोलेन.
तुमच्या पक्षाला म्हणतायत, शिवसेना म्हणताय, रायगडमध्ये शिवसेना म्हणताय दलालांचा पक्ष आहे.
कोण कुठली कुठली शिव कुठली शिवसेना
शिवसेना एकमेव आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दुसरा पक्ष आहे.
नाही, तो विरोधी पक्ष आहे ना, विरोधी पक्ष बोलणारच ना.
नाही नाही नाही, सत्ता पक्ष म्हणताय सर, महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे म्हणतायत.
हा, आता त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यामध्ये जाऊन माहिती घ्या ते काय आहे ते.
कोल्हापूर जिल्ह्याचा विचार केला तर सतेज पाटलांशी काही चर्चा होऊ शकते महाडिकांशी?
अजिबात नाही, चर्चा होणार नाही. भारतीय जनता पक्षाबरोबर आणि शिंदे गटावर चर्चा होईल.
त्याचबरोबर समन्वय समितीची बैठक आज होते तुमची, त्या बैठकीमध्ये तुम्ही देखील असणार आहे.
घाटग्यांसोबत पण नाही का?
त्या बैठकीत काय चर्चा होणार?
काय नाही, आता या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये आता तिन्ही पक्षाचे जास्तीत जास्त नगरपंचायती आणि नगरपालिका कशा निवडून येतील, पुढे महानगरपालिका आणि जिल्हा परिषद कशा निवडून येतील याचाच विचार होईल.
दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झालेला आहे, अनेक जणांचे ते झाले, कसं लक्षात
शिवाजी.
नाही, ते आता माहिती दिल्लीवाल्यांना माहिती आहे. मी काल संध्याकाळीपासून ते बघितलं, मला वाटतं त्याचा आपल्या देशाचे गृहमंत्री खंबीर आहेत, त्याची पाळंमुळं खोडून काढतील, ते शोधून काढतील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.